हॅलो फ्रेंड्स, आज बनवते आहे एक छोटासा फेस पॅक. यामध्ये फक्त बेसन, सहद, निंबू आणि हळद या चारच गोष्टींचा वापर आपण करणार आहोत. जेव्हाही मला माझी स्किन खूप डल झालेली वाटते, टॅन झालेली वाटते, तेव्हा तेव्हा मी हा पॅक बनवून लावत असते. यामध्ये निंबू आणि हळद असल्यामुळे चेहऱ्यावर जे काही काळवंडपणा असेल, जे काही इन्फेक्शन असेल ते घालवण्यात मदत होते. लिंबूऐवजी यामध्ये तुम्ही दही वापरलं तरी चालतं. चेहऱ्यासोबतच मानेलाही हे लावायचं, मानेला अजिबात विसरायचं नाही, नाहीतर चेहरा चांगला दिसतो आणि मानेचा काळवंडपणा तसाच राहतो. अर्ध्या तासानंतर चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा. चेहऱ्यावर कुठलाही फेस पॅक अप्लाय केल्यानंतर त्याला मॉइश्चरायझर, सनस्क्रीन हे लावायला अजिबात विसरायचं नाही, कारण आपल्या चेहऱ्याचे पोर्स जे आहे ते ओपन झालेले असतात आणि त्यामुळे त्यामध्ये धूळ, माती वगैरे जाऊन बसून आपल्याला पिंपल्स येण्याची शक्यता असते. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.